नमस्कार मित्रांनो, मी आहे कोमल आणि माझ्या नवीन यूट्यूब चॅनल RideHer Diaries वर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत लोणावळ्यातील अशा लेण्या ज्या सुमारे बावीसशे वर्ष इतक्या जुन्या आहेत. तुम्ही सर्वांनीच कार्ल्याच्या एकविरा आईचं मंदिर नक्कीच बघितलं असेल किंवा ऐकलं तरी असेल. तर त्याच्या अगदी विरुद्ध दिशेला पाच किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेल्या ह्या लेण्या आहेत, म्हणजेच Bhaje लेण्या. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. पावसाळ्यात या दाट धुक्यामधून बाईक चालवायचा हा अनुभव नेहमीच अविस्मरणीय असतो. आता आपण चाललो आहोत लोणावळा सोडून पुण्याच्या दिशेने. लोणावळा सोडल्यानंतर वरसोली टोलनाका लागतो. तेथून अगदी पाच किलोमीटर अंतरावर तुम्हाला कार्ला फाट्यापर्यंत जायचं आहे. तिथून उजवीकडे वळालात की मळवली स्टेशन लागतं. तर इथे बघा, लोणावळा ते पुणे जाणारी लोकल आलेली आहे. तर हा सुद्धा एक मार्ग आहे Bhaje लेण्यापर्यंत पोचायचा. तुम्ही लोणावळा स्टेशनवरून आलात की मळवली स्टेशनवर उतरू शकता. मळवली स्टेशनवरून भाजे गावात जाण्यासाठी डावीकडे एक्सप्रेस हायवे क्रॉस करायचा आहे. तिथे तुम्हाला वाटेत ग्रामपंचायतची एंट्री फी द्यावी लागणार आहे, ती म्हणजे दहा रुपये प्रत्येकी बाईक.
काकू स्कॅन करते मी, व्हिडिओ काढते तुमचा, छान हसा.
वाटेत भाजे वॉटरफॉलसुद्धा लागतो, तिथे तुम्ही भरपूर एन्जॉय करू शकता. तर याच रस्त्यावरून पुढे तुम्हाला विसापूर आणि लोहगडावर जाता येतं. दोन्ही खूप सुंदर असे गड आहेत. नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण तेही कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर फायनली मित्रांनो, आपण पोचले आहोत Bhaje लेण्यांच्या पायथ्याशी. तर इथून तुम्हाला आता थोडीशी मेहनत करून पायऱ्या चढाव्या लागणार आहेत. पावसाळा असल्यामुळे पायऱ्या थोड्या निसरड्या झालेल्या असतात, त्यामुळे चढताना थोडी काळजी घ्यायची. या पायऱ्या पुरातत्वीय विभागाने नव्याने पुन्हा बांधण्यात आल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, पूर्वीच्या पायऱ्या अजूनही तशाच दगडांमध्ये कोरलेल्या दिसतात. सुमारे दहा मिनिटं पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला इथे आर्किओलॉजिस्ट सर्वे ऑफ इंडियाचं तिकीट घर दिसेल. तिथे तुम्हाला प्रत्येकी पंचवीस रुपये असं तिकीट काढावं लागणार आहे. तुम्ही तिथे दिलेल्या क्यू आर कोड वापरून देखील त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून तिकीट खरेदी करू शकता. गेटमधून आत प्रवेश केल्यावर समोर येतो तो म्हणजे लेण्यांचा भव्य नजारा.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण आलेलो आहोत चैत्यगृहामध्ये. हे सुमारे बावीसशे वर्षापूर्वीचं एक अत्यंत प्राचीन स्थान आहे. चैत्यगृहाचं लाकडी छत आजही जतन केलेलं आपल्याला दिसते, जे त्या काळातल्या स्थापत्यशास्त्राचं प्रगतीचं प्रतीक आहे. हे भव्य दालन आतल्या दिशेने आयताकृती असून त्याच्या शेवटी एक गोलाकार स्तूप आहे, जे भक्तांसाठी उपासना केंद्र होते. इथे आतल्या भागात एका रेषेत बसवलेले सत्तावीस आठकोणी खांब पाहायला मिळतील, जे मूळ लाकडी संरचनेची नक्कल दर्शवतात. Bhaje लेणींमध्ये बावीस गुहा असून बारा ते चौदा ही चैत्यगृह आहेत आणि इतर विहार म्हणजेच विश्रांती व निवासासाठी बनवलेल्या संन्यस्तांच्या गुहा आहेत. या विहारांमध्ये प्रवासी बौद्ध संन्यस्तांनी दीर्घकाळ विश्रांती, अभ्यास आणि ध्यानासाठी वापरण्यात येत होत्या. प्रत्येक विहारामध्ये साधे दगडी बेंच आहेत. काही ठिकाणी उंच उभे खांब आणि खिडक्या आहेत, ज्यातून नैसर्गिक प्रकाश येत असे. इतिहासाचा साक्षीदार अशा स्थळी पाऊल टाकताना काळाची पाठराखण करत असल्याचा अनुभव येतो. जणू भूतकाळाशी संवादच सुरू होतो आणि त्या जुन्या वास्तू मनात अजरामर ठसवतात.
Bhaje या लेण्या बौद्धधर्मीय लेण्या असून ह्यांची निर्मिती अंदाजे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात झाली. तर तुम्ही इथे बघू शकताय, इथे झोपण्यासाठी ही जागा आहे. म्हणजे त्या काळाचं जणू हे कोणतं तरी पी जी असल्यासारखं, पण ह्या मोठ्या डोंगरामध्ये इथे कोरीव काम बनवून वेगवेगळे कंपार्टमेंट इथे त्यांनी बनवलेले आहेत. आणि तुम्ही जर बघू शकता वेगवेगळ्या आकाराचे इथे एक खिडकीसुद्धा आहे. तुम्ही इथे कोरीव काम बघत असाल तर प्रत्येक इथे जो डोम बनलेला आहे त्या डोमचा आकार एकसारखा आहे. त्याच्यामध्ये जे छोटे छोटे खाचे बनवले आहेत ते प्रत्येक खाचे म्हणजे त्यावेळेस मेजरमेंटचं काही नसताना सुद्धा त्या लोकांनी इतकं रेखीवपणे ह्याचं काम केलेलं आहे. आणि ही जागा मी आता इथे आतमध्ये आल्यानंतर इतकी थंड आहे, म्हणजे झोपण्यासाठी अगदी योग्य अशी ही जागा आहे.
दगडाचा बेड. ह्या लेण्यांना किमान दोन हजार वर्ष झालेली आहेत. त्यावेळेपासून आतापर्यंत किती लोकांनी इथे आश्रय घेतला असेल, ह्या लेण्यांचा वापर केला असेल. आणि त्याचसोबत तुम्ही इथे बघू शकता, इथे जो दगड आहे तो काळपट पडलेला आहे. याचा अर्थ इथे जी लोकं राहत होती थंडीपासून बचावासाठी ते नक्कीच शेकोटी पेटवली जात असणार त्या वेळेमध्ये. हा बाजूच्या रूमपेक्षा मोठा रूम आहे. ह्या रूममध्ये अजून जास्त बेड लावलेले आहेत. अजून एक गोष्ट, इथे छोटासा कप्पा आहे ज्याच्यामध्ये त्यावेळेसची लोकं सामान ठेवत असतील किंवा दिवा लावत असतील.
खालच्या बाजूला तुम्हाला इथे शंकराची पिंड सुद्धा बघायला मिळेल. यावरून आपण अंदाज लावू शकतो की कालांतराने या लेण्यांमध्ये हिंदू संस्कृतीच्या लोकांचा वावर सुद्धा झाला असावा. भाजे गुहांमध्ये पाण्याच्या टाक्या आहेत. हे खोल दगडांमध्ये कोरलेले छोटे जलाशय जे पावसाचे पाणी गोळा करून संन्यस्तांना स्वच्छ पेयजल उपलब्ध करून देत असत. या टाक्यांचे चौकोनी मुख असून आत पाणी साठवायची सोय आहे, जिथे संन्यस्तांनी ध्यान आणि विश्रांतीसाठी पाणी वापरलं असेल.
आणि इथे काहीतरी लिहिलंय, मे बी त्यावेळेस लिहिलं असेल की पिण्याचे पाणी, पाणी खराब करू नका. त्याच्या खाली इथे बसायला जागा पण आहे, म्हणजे त्यावेळेसची लोकं इथे बसून गप्पा मारत असतील ना. इथे तुम्हाला दिसत असेल इथे छोटे छोटेसे धबधबे आहेत, कारण हे डोंगराच्या इथेच आहे. आणि जर तुम्ही हा डोंगर बघितला आणि पलीकडचा डोंगर बघितला तर इथेच विसापूर फोर्ट आहे आणि पलीकडच्या साईडला लोहगड फोर्ट आहे.
भाजे गुहांमध्ये एकूण चौदा स्तूप आहेत. त्यापैकी पाच गुहेमध्ये आणि नऊ बाहेरच्या भागात आहेत. ही स्तूपं त्या विहारातील साधूंच्या अवशेषासाठी बनवलेली आहेत, म्हणजेच त्या निवास करणाऱ्या साधूंनी त्यांच्या शेवटच्या विश्रांतीसाठी सोडलेल्या जागा आहेत. दोन स्तूपांवर वरच्या भागात रेलिक बॉक्स दिसतो, म्हणजेच कोणत्या तरी संन्यासींच्या स्मरणार्थ बांधले गेलेले शिल्प.
मला आता इथे दिसतंय एक वॉटरफॉल आहे समोर, आपण थोडंसं पुढे जाऊन बघूयात नक्की हा आहे तरी कोणता वॉटरफॉल.
भाजे लेणींचं शिल्पकला आणि कोरीवकाम अत्यंत देखणं आहे. इथे पाहू शकता एका शिल्पात युद्धरत घोड्यावर आरूढ झालेल्या स्त्रिया कोरलेल्या आहेत, तर दुसऱ्याच ठिकाणी हत्तीवर विराजमान एक व्यक्ती आहे. तर समजते धार्मिकतेबरोबरच तत्कालीन समाजजीवन इथे प्रतिबिंबित करण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेलेला आहे.
आणि त्यावेळेस तुम्ही जर विचार करत असाल इथे लोक राहत असतील तर किती सुंदर असेल. हे त्यांचे छोटे छोटे कॉटेजेस, म्हणजे कॉटेज म्हणजे गुफा, केव्स, आणि इथे हा वॉटरफॉल, म्हणजे त्यावेळेसची लोक सुद्धा किती लक्झरी लाईफ जगत असतील ह्याचा तुम्हाला ह्यातून अंदाज येत असेल.
तर हा होता Bhaje लेणीचा इतिहास आणि संपूर्ण माहिती. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी मला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.